बघा, एका वस्तूची खरेदी किमतीच्या दीडपट विक्रीची किंमत आहे तर शेकडा नफा किती? प्रश्न समजावून सांगा सर. लक्ष द्या, खरेदी किंमत इथं विक्री किंमत, लक्ष द्या ह्या काही बाबी. किमतीचं काय हो गुणोत्तर. एका वस्तूची खरेदी किमतीच्या दीडपट विक्रीची किंमत, एका वस्तूची खरेदी किमतीच्या दीडपट विक्रीची किंमत. आता 2चे दीडपट 3 होतात, याचा अर्थ 2 हे खरेदी किमतीचं गुणोत्तर, 3 हे विक्री किमतीचं गुणोत्तर. प्रश्न मनाशी असा विचारा की नफ्याचं गुणोत्तर काय? लक्ष द्या, इथं नफा. आता नफा म्हणजे विक्री वजा खरेदी, हा सिद्धांत नियम आम्हाला माहित आहे. म्हणून या विक्रीच्या गुणोत्तरातून खरेदीचं गुणोत्तर वजा करा. वजाबाकी म्हणजे नफ्याचं गुणोत्तर. प्रस्तुत व्यवहारातील नफ्याची टक्केवारी किंबहुना शेकडा नफा किती? लेकरांनो लक्ष द्या, शेकडा नफा आणि काढण्याचं सूत्र आहे व्यवहारात झालेला प्रत्यक्ष नफा गुणिला 100 आणि भागीला असते छेदस्थानी खरेदी किंमत. हे काही बारीक चिरीक सूत्र पक्के पाठच करून टाका. प्रत्यक्ष नफा या ठिकाणी मांडायचं काय सर? तर नफ्याचं गुणोत्तर 1 गुणिला 100 आणि भागीला खरेदीच्या ठिकाणी काय मांडायचं सर? तर खरेदीचं गुणोत्तर 2. आता हा भाग जातो 50 न, म्हणजे 1 गुणिला 50 अर्थात 50 एक 50% हा प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.